श्री गुरुदेव नमस्कार. आज आपण हिरव्या खणाच्या ब्लाऊज पीसपासून खूप सुंदर असे परकर आणि पोलके शिवणार आहोत. हे आपण 2 महिन्याच्या मुलीसाठी शिवणार आहोत. त्यासाठी मापे मी येथे दाखवलेली आहेत. खूप सोप्या पद्धतीने आपण हे परकर आणि पोलके आज तयार करणार आहोत. हे पहा, पुढच्या भागाला डिझाईन करण्यासाठी आपण कापड घेतलेले आहे लाल कलरचं व हे परकरसाठी कापड घेतलेलं आहे आणि ही पट्टीसाठी हे कापड घेतलेलं आहे हिरव्या कलरचं. लाल कलरचे आपण डिझाईन करणार आहोत. आपण पोलके शिवण्यासाठी जसा वन टक्सचा ब्लाऊज शिवतो त्याच पद्धतीने हा पण ब्लाऊज शिवायचा आहे. हे पहा, आपण कमरेला टीप मारून घेतलेली आहे. आता गळ्याला टीप मारून घ्यायची आहे. खूप पटकन होणारे हे परकर पोलके तुम्ही नक्की शिवून पहा. एका ब्लाऊज पीसमध्ये होऊन जाते, व्यवस्थित आपल्याला शिवता येते. ब्लाऊज पीस शिल्लकही राहतो. आषाढी एकादशीसाठी खास आज आपण परकर पोलके शिवणार आहोत. मैत्रिणींनो, तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबा, म्हणजे माझे येणारे पुढील व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील. हे पहा, आपण कमरेचा भाग व गळ्याचा भाग शिवून उलटसुलट करून दाबशिलाई देऊन घेतलेले आहे. आता आपण हे साईडला टिपा मारून साईडचे कापड कट करून घेणार आहोत. ज्याप्रमाणे आपण ब्लाऊज शिवतो त्याचप्रमाणे हे करायचं आहे. आपण जसा लहान मुलींसाठी वन टक्स ब्लाऊज शिवतो तसंच आपल्याला हे इथे शिवायचे आहे. खूप सोपी पद्धत आणि पटकन शिवून होणारे असे हे परकल पोलके तुम्ही नक्की शिवून पहा. हा पुढचा भाग आपला तयार झालेला आहे. आपण त्याच्या डिझाईनसाठी आता इथे माझ्याकडं दुसरा लाल कलरचा ब्लाऊज पीस होता, त्याच्यावरली ही शिल्लक राहिलेली डिझाईन मी इथे घेतलेली आहे. हिचाच वापर करून आपण याला थोडी डिझाईन करणार आहोत. याची किनार, या चोळीच्या खणाची किनार लाल आहे, त्यामुळे इथे मी लाल कापडाचा वापर केलेला आहे, लाल व गोल्डन. तुम्ही पाहू शकता, एका चोळीच्या खणामध्ये आपला खूप सुंदर असं परकल पोलके शिवून होणार आहे. हे पहा, ही अशी पट्टी मी दुमडून घेतलेली आहे. ही आपण 3.5 ते 4 इंचाची पट्टी घेतलेली आहे, ती इथे मी दुमडून घेतलेली आहे. आता आपण कमरेसाठी याला टीप मारायची आहे. हा पुढचा भाग आहे ब्लाऊजचा, पुढच्या भागाला अशी टीप मारून घ्यायची, खालून आणि वरतून अशी टीप मारून घ्यायची, व्यवस्थित शिवून घ्यायचं व त्याच्या मधोमध आपण जो आता डिझाईन केलेली आहे ती इथे शिवून घ्यायची आहे. तुमच्याकडे जर पॅच असेल तर तुम्ही पॅच लावू शकता.
आपण हे परकर पोलके शिवत आहोत, त्यामुळे मी येथे डिझाईन तयार करूनच बसवलेली आहे. तुम्ही पाहू शकता, याला आपण आता टक्स घ्यायचे आहेत. मैत्रिणींनो, खूप सोप्या पद्धतीने आपण परकर आणि पोलके शिवणार आहोत 2 महिन्याच्या मुलीसाठी. मी याआधीसुद्धा आपल्या चॅनलवरती फ्रॉकिंगचे व्हिडिओ टाकलेले आहेत, तेही तुम्ही पाहू शकता. आपण पुढचा भाग जसा शिवलेला आहे तसा सेम मागचा भाग करायचा आहे. ब्लाऊजला आपण जसा मागचा गळा शिवतो त्याच पद्धतीने शिवायचा आहे व थोडी थोडी कात्री मारून घ्यायची, म्हणजे गळ्याचा गोल आकार आपला व्यवस्थित येतो व दिसायलाही छान दिसते. झोळ वगैरे चुन्या वगैरे जास्त येत नाहीत. आता आपण याला दापटीप देऊन घ्यायचे आहे. सेम त्याच पद्धतीने जसा पुढचा भाग शिवला तसं शिवायचा आहे व याला दापटीप देऊन टक्स देऊन घ्यायचे आहेत. मैत्रिणींनो, आपल्या चॅनलला एकदा भेट द्या व सबस्क्राईब करा, सपोर्ट करा. हे पहा, हे अशा आपण टिप मारून घेतलेले आहे साईडनी व जे एक्स्ट्राचं कापड आहे ते आपण कट करून घ्यायचं. ते थोडं थोडंच कट करून घ्यायचं. नंतर ना आपलं व्यवस्थित शिवून झाल्यानंतर जे एक्स्ट्राचं कापड आहे ते अजून तुम्ही कट करू शकता. हे पहा, या पद्धतीने असं आपण थोडे थोडे हे कट करून घेतलेले आहे. आता आपण पुढचा व मागचा भाग एकमेकांना जोडून घ्यायचा आहे आणि याला लाल कलरचे कापड घेऊन त्याचीच बाही बसवायची आहे. बाही म्हणजे एकदम छोटा असा गोट बसवायचा आहे. बाही म्हणजे अशी मोठी बाही बसवायची नाही आहे. हे पहा, ब्लाऊज पीसमधले माझ्याकडे लाल कलरचे जे कापड आहे तेच मी इथे वापरणार आहे आणि त्याचंच आपण इथे बाही तयार करायची आहे. ही मी अशी पट्टी कट करून घेतलेली आहे. ही 3.5 इंचाची पट्टी आहे. ती आपण जसा ब्लाऊजला गोट मारतो, गळपट्टी जशी बसवतो ब्लाऊजची, त्याच पद्धतीने इथे आपण हे बाईला बसवणार आहोत. फक्त हे थोडं जाड बसवायचं म्हणजे दिसाय छान दिसतं. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, स्क्रिप्ट करू नका, म्हणजे यामध्ये ज्या छोट्या छोट्या टिप्स दिलेल्या आहेत त्या तुमच्या लक्षात येतील. या परकर पोलक्याविषयी तुमचे काही प्रश्न असतील तर कमेंट करून नक्की विचारा. तुमच्या प्रश्नांची उत्तरे मी नक्की देईन. हे पहा, हे अशी आपण टीप मारून घ्यायची. खूप सोप्या पद्धतीने आपल्याला हे परकर पोलके शिवता येते. आपण यासाठी विकत आणायची गरज पडत नाही. आपण एक खणाचा ब्लाऊज पीस विकत आणला किंवा चोळीचा खण विकत आणला तरीही त्यामध्ये खूप सुंदर असे परकल पोलके शिवून एक फ्रॉकसुद्धा शिवून होते. फ्रॉकचा व्हिडिओ मी नंतरनं दाखवणार आहे. हे पहा, असे आपण याला टीप मारून घ्यायचे आहे. या पद्धतीने खूप पटकन शिवून होते. हे एक्स्ट्राचं कापड आपण कट करून घेतलेलं आहे. आपल्याला याला अजून थोडी फिटिंग करावी लागणार आहे. हे असं आपलं पोलके शिवून झालेले आहे. चला तर आपण आता परकर शिवून घेऊया.
ही परकरसाठी आपण कंबरपट्टी घेतलेली आहे, तिला आपण मधोमध शिवून दाबटीप देऊन घेत आहोत. आता आपण तिला दोन्ही साईडने सुद्धा शिवून घ्यायचे आहे, फोल्ड करून घ्यायचे आहे, म्हणजे त्याचे धागे निघणार नाहीत व ती खराब ते तो परकर लवकर खराब होणार नाही. एकदा धागे निघाले की कोणतंही कापड असू द्या ते खराब होते. हे पहा, आपण असे टिपा मारून घेतलेले आहेत. आता दोन्ही साईडने आपण टिपा मारून घ्यायच्या आहेत. एकदा एकदाच फोल्ड करायचं आहे, कारण की यामध्ये आपल्याला जे आपण परकरला चुन्या मारणार आहोत त्या इथे घेणार आहोत. हे पहा, या पद्धतीने असं दोन्ही साईडने टिपा मारून घेतलेले आहेत. आपण आता अस्तर ह्या कापडाला बसवणार आहोत, म्हणजे जरा ते थोडे जाड होईल. त्याला आपण खालच्या साईडने डबल फोल्ड करून टीप मारून घ्यायची आहे, म्हणजे त्याचे धागे निघणार नाहीत. हे असे आपण व्यवस्थित टीप मारून घ्यायचे आहे. ते आपण आता यावरती शिवून घ्यायचं आहे. आतल्या साईडला शिवायचं व नंतर आपण याला चुन्या देऊन घ्यायच्या आहेत. खूप पटकन आपले हे परकर आणि पोलके शिवून होते. मैत्रिणींनो, आपल्या चॅनलला आत्तापर्यंत ज्या माझ्या मित्रमैत्रिणींनी सबस्क्राईब केले त्या सर्वांचे मनापासून खूप खूप धन्यवाद. असाच सपोर्ट करत राहा, व्हिडिओ पाहत राहा व आपल्या जास्तीत जास्त फ्रेंडला शेअर करा. हे बघा, आपण आता याला चुन्या मारून घ्यायच्या आहेत. आपण याला डबल प्लेटच्या अशा चुन्या मारून घ्यायच्या आहेत, म्हणजे आपले कापड व्यवस्थित पुरते, जास्त होत नाही. हे बघा, हे असे आपण यामध्ये शिवून घ्यायचे आहे. चला तर आपण असे याला टीप मारून घेऊया. एका साईडला ठेवून दुसऱ्या साईडने आपण त्यावरती टीप मारून घ्यायची. हे पहा, हे असे आपण याला टीप द्यायची. त्यानंतरनं ते फोल्ड करायचं वरचं कापड. ही संपूर्ण टीप आपण शेवटपर्यंत व्यवस्थित मारून घ्यायची. डबल टीप मारली तरीही चालते. हे बघा, हे असे आपले तयार झालेले आहे. आता आपण याला डबल फोल्ड करून घ्यायचं आहे, म्हणजे आपण यामध्ये नाडी घालून घेणार आहोत. तुम्हाला जर इलेस्टिक बसवायचं असेल तेही तुम्ही बसवू शकता, पण मी इथे नाडी शिवणार आहे, कारण की 2 महिन्याचं बाळ असल्यामुळे मी याला नाडी बसवणार आहे. हे पहा, असे आपण याला टीप मारून घ्यायची आहे. इथे आपण डबल टीप मारायची, म्हणजे ह्याची शिलाई उसवत नाही. मैत्रिणींनो, मी आपल्या चॅनलवरती हिरव्या ब्लाऊज पीसपासून खूप सुंदर असं आंब्याच्या पानाचं तोरण तयार केलेलं आहे, कापडी तोरण. जसं की आपण विकत आणतो त्याच पद्धतीने मी तोरण तयार केलेलं आहे. नक्की पहा. हे पहा, हे मी 1 इंच कापड घेऊन त्याला दोन्ही साईडनी लटकन तयार करत आहे. याचे आपण त्या परकरसाठी नाडी तयार करणार आहोत. हे बघू शकता तुम्ही, आपण परकरसाठी ही नाडी तयार केलेली आहे. आता आपण ही या परकरमध्ये पिनेच्या साहाय्याने व्यवस्थित बसवून घ्यायची आहे.
खूप सुंदर असे आज मी परकर पोलके तुम्हाला तयार करून दाखवलेले आहे. आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा व आपल्या जास्तीत जास्त फ्रेंडला शेअर करा, सपोर्ट करा. खूप सुंदर असे हे परकर पोलके आपले तयार झालेले आहे. तुम्ही पाहू शकता, 2 महिन्याच्या मुलीसाठी मी परकर आणि पोलके शिवलेले आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिलात यासाठी तुमचे खूप खूप धन्यवाद.